भैरवनाथची आठवण राहिली पाहिजे या दृष्टीने मी ते लिहिलेलं आहे.
तुमच्या हातून बरेचसे भैरवनाथ मंदिराचे कार्यक्रम झाले असते, असा कोणता कार्यक्रम झाला असं सांगू शकता का?
पुढे आता
हा, मंदिरामध्ये काय तुम्ही?
तर आता मी ते लादी बसवलेली आहे आणि नंतर मग आता हे मी आणलं, हे तर फार महत्त्वाचं मोठं काम आहे.
हां. हां.
याच्यामुळे लोकांमध्ये हे जागृती जास्त येणार देवाची, आणि रोज घरी जर फोटो लावल्यानंतर असं वाटेल की भैरवनाथ, आणि त्यामध्ये अनुभव चांगला आहे या देवाबद्दल.
हां. अच्छा, तुम्ही आता एक फोटो वगैरे आणलेला असेल तर फ्रेम दाखवू शकता का?
हा, दाखवू शकतो, ते दाखवतो तुमचा फोटो दिसतंय.
हो, दिसतं बरं. धन्यवाद वैद्य साहेब, तुमच्याकडून बराचसा अनुभव भेटलं आणि या स्वयंभूला आपलं आराध्य दैवत तुम्ही मानताय आणि तुमच्या हातून बरेचसे तुमचे कार्यक्रम झालेले आहेत आणि या ईश्वरचरणी अशी प्रार्थना करतो की तुमच्या कुटुंबाला, तुमच्या परिवाराला सगळं आयुष्याचं व्यवस्थित सुख संपत्ती लागो असे बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, मी अरविंद विकाजी शेवडे.
आपलं परिवार?
अ,
अपर्णा अरविंद.
माझी मिसेस अपर्णा अरविंद शेवडे,
हां. पुढे?
आई सुहासिनी यशवंत शेवडे, माझी सून प्रांजल अमित शेवडे,
हां. अच्छा, आपलं गाव?
सालदुरे.
अच्छा, आपल्या घरी जे भैरवनाथची जी पालखी आले ते किती वर्षापासून तुमच्या घरी पालखी येते?
हो, बरेच वर्षापूर्वी येते.
तरी पण साधारण?
जवळजवळ मी अगदी माझ्या आठवणीप्रमाणे 15-20 वर्ष होते.
अच्छा, मला एक सांगा, तुमच्या घरी जे पालखी येते ते तुम्ही ते श्रद्धास्थान मांडलंय, त्याच्या पाठीमागे तुम्ही काय तुमचा अनुभव सांगू शकता का?
हो. हो. हो, माझा अनुभव सांगतो की मी हे माझं दैवत मानतो, कुलदैवत मानतो.
हां. अच्छा.
हां, तर तिथपासून मी त्यांना मानतो आणि ती पालखी माझ्याकडे अगदी भरवशाने येते आणि अगदी ह्याच्या हे प्रांजलपणाने मी त्यांना हे करतो.
हां. तुमच्या म्हणलं तर वाडवडिलापासून चालू आहे परंपरा, तरी किती पिढ्या गेल्या तुमच्या इथे?
हो हो. नाही, ते मला एवढं काय सांगता येणार नाही, पण मी पूर्वज म्हणजे माझ्या वडिलांपासून मी त्याला मानतो.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव उदय अवधूत तवसाळकर.
दुसरं आपलं राहण्याचं ठिकाण?
आम्ही राहतो पाळंदे, पोस्ट जारणे, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी.
खुद्द पाळण तुझं तुमचा व्यवसाय वगैरे?
हो, पाळंदे. व्यवसाय शेतीच साधारण.
अच्छा, तर ह्या वाघवे गावची जी पालखी आले तर या पालखीच्या पाठीमागे तुम्ही किती वर्ष मानकरी येतात?
आम्ही आता हे आमच्याकडं मानकरी म्हणजे वडिलांपासून चालू होतं. आता मलाच इथे म्हणजे माझ्या आठवणीमध्ये मला 30-35 वर्ष झाली.
हां.
तिथपासून आम्ही सगळं देवाचं करतो आहे.
अच्छा, तुम्हाला असं एक साक्षात्कार कधी घडलं की मी जेव्हा देवाला साकडं वगैरे घातलं आणि त्या साकड्यामध्ये किंवा नवस बोलतात तुमच्या ह्याच्यामध्ये, तर ते मला कधी पावन झालं आहे का?
साक्षात्कार म्हणजे असं म्हणजे आम्ही मनातून आम्ही बोललेलो, म्हणजे त्या इच्छा आमच्या पूर्ण झालेल्या आहेत.
हां.
त्याप्रमाणे आम्ही देवाची आजपर्यंत सेवा केलेली आहे आणि करतोय आणि याच्यापुढेही करू.
अच्छा, मग तुम्ही कधी या मंदिराला कधी भेट दिलेत का?
हो, अवश्य. एकदा तर गेलो होतो आम्ही, उद्घाटन झाला त्यावेळी गेलो होतो मंदिरात.
कुठं मंदिराचं की सभागृह?
मंदिराचं उद्घाटन झालं ना त्यावेळी गेलो
हां हां.
भैरवनाथ मंदिराचा सोहळा झाला ना त्यावेळेस.
अच्छा अच्छा.
पहिला. त्याच्यानंतर पण आत्ता गेलो होतो मागे सानेवर गेल्या वर्षी.
हां बरं, अच्छा, हा जा.
जातो आम्ही नेहमी.
दुसरं गोष्ट म्हणजे म्हटलं तर तुमच्या या गावामध्ये वाघवे गावचे खेले वगैरे येतात, त्यांचं जेवण खावणं जे सगळं तुम्ही मानधन देता,
हो, आम्ही एक टाईम आता हल्ली सुरुवात केलेली आहे, म्हणजे एक आत्ता 4 वर्ष, 4-5 वर्ष सतत आम्हीच देतो.
म्हणजे पूर्वीपासून तुम्ही देत हे नव्हतं?
पूर्वी आमच्याकडे ती वडिलांच्या ह्याच्या प्रथा अशी होती की 4 लोक जेवायचे.
हां हां.
त्याच्यानंतर मध्ये आम्ही चालू केलं होतं, ते आमच्या बहिणीने चालू केलं होतं, की मग काही थोड्याशा भानगडीमध्ये लोकांना हे नाही म्हणून बंद झालं होतं. बाकी आता आम्ही रेग्युलर देतो.
तुमच्या परिवाराची ओळख दाखवा तुम्ही.
दाखव. आमचा भाऊ 2 नंबर किरण तवसाळकर, हा किशोर तवसाळकर, ही माझी मिसेस ऋषाली तवसाळकर, ही ह्याची मिसेस नाव गौरी
हां.
गौरी तवसळकर.
गौरी तवसाळकर आणि ही ह्याची कविता तवसाळकर. दुसरे हा आमचा मुलगा प्रथमेश, ही मुलगी प्रियांका, ही भाची आहे नाव सांग उज्ज्वला, ह्या आमच्या मामीच.
उज्ज्वला.
आणखीन आता सांगणार की हा एक आमचा भाऊच आहे महेश मोरे, एक पोरगा नाही आलेला आहे.
हां. बरंच तुमचं मोठं कुटुंब आहे
ठीक आहे. हो, नाही आम्ही
हो, आमची
मला वाटतं सर्व.
सगळे
भूमिका आहे.
हा, ही आमची
एकत्रच असतो.
अच्छा.
हा सगळा आम्ही एकत्र
छोटी आहे काय.
हो, आमची भूमिका.
येऊन सगळं कार्यक्रम करतो. सगळेच म्हणजे आमच्या घरात जे कार्यक्रम सार्वजनिक कार्यक्रम होतात
हो, आमची भूमिका.
हां.
सगळे एकत्र येऊन करतो.
हो पप्पा, तुम्ही एक माणूस ठेवला.
हा ही एक आमची पुतणी आता छोटी आहे.
धन्यवाद तसं साहेब, तुमच्याकडून बराचसा आम्हाला अनुभव भेटलं आणि वाघवे गावच्या पालखी सोहळ्यामध्ये त्यातर्फे
बघ काय करतो काका, काय करतो.
पालखी सोहळ्यामध्ये तुम्हाला वर्ष आयुष्याचं ह्या देवाकडून सतत मार्गदर्शन मिळावं, आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहावं, असे एवढंच बोलून मी दोन शब्द संपवतो. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, आपलं नाव,
नमस्कार. संतोष चंद्रकांत काणेकर.
आपल्या परिवारची ओळख?
ओळख ओळख बोलल्यानंतर ही माझी मिसेस, ही आमची आजी, म्हणजे घरी मोठे हे आमचे सर्व परिवार पूर्ण, हे चुलते वगैरे सर्व, ही आत्या, ही बहीण.
हां. अच्छा, आपल्या
तरी पण हा आमचा परिवार तरी पण हा कमीच आहे, याच्या म्हणजे 3 पटीने आणखी आहे.
अच्छा अच्छा
हा पावपटच आहे झाला.
अच्छा, आपल्या ज्या घरामध्ये जे भैरवनाथाची पालखी येते ती किती वर्षापासून तुम्ही परंपरा करताय?
तरी पण माझ्या माहितीनुसार तरी पण माझ्या अगोदरपासून, म्हणजे मला तर 33 वर्ष झाली तिथपासून, म्हणजे त्याच्या अगोदरपासून आहे.
हां.
ते म्हणजे 50 वर्ष झाली असतील.
अच्छा, तसंच येणाऱ्या खेळ्यांचा वगैरे पाहुणचार वगैरे तुम्हीच करता 2 रात्र असं?
2 रात्रीचं वस्तीला असते, म्हणजे जायच्या टायमाला आमचं जेवण असतं.
हां.
म्हणजे.
नमस्कार, आपलं नाव,
मिलिंद हरिश्चंद्र बालटक्के.
आपल्या परिवाराची ओळख?
हे काका, हे मिसेस, ही मुलं.
ही आई यशवंत बालटेक.
काकांचं नाव? यशवंत मुकुंद बालटक्के. अच्छा, आपल्या घरामध्ये जी पालखी येते भैरवनाथ मंदिराची, ती किती वर्षापासून तुमच्या इथे घरी येते?
50 ते 60 वर्ष.
50 ते 60. तुमचे परिवार जे आहे त्याप्रमाणे तुम्ही या गावामध्ये तुम्ही मंदिराची भेट कधी दिलेत का?
हो, त्याप्रमाणे. हो,
तरी साधारण किती वर्ष दिले?
2-3 वेळा, 5 बऱ्याच वेळा गेलेले आहेत काका.
मी ऐकले तर खरं आहे की तुमच्या हस्ते, परिवारच्या हस्ते बरेच मंदिराचं वर्धापन हे ते वगैरे असं झालं, म्हणजे त्याची थोडीफार माहिती द्याल तुम्ही?
हो, वर्धापन त्या पूर्वी पहिला हे पण झालेलं आहे, भूमिपूजन वेळा झालेलं आहे. बरेच वेळा मंदिराचा जीर्णोद्धार झाला त्यावेळेला पण गेलेले आहेत.
हां,
असे 5-6 वेळा भेट झालेली आहे.
भेटी वगैरे तुम्ही दिल्यातच, तुमच्या हस्ते देणगी वगैरे दिलेलं आहे ना?
हो हो हो.
सुहासिनीच्या हस्ते त्या पालखीची भक्तिभावाने पूजा केली जाते. आणि आगमन होत वाघ्याच्या ही सेवा केलं जाते.
जरी साई सेवा केंद्र दापोली यांनी आयोजित केलेला असला तरी उपस्थित प्रत्येक नागरिकाचं या कार्यक्रमामध्ये सहकार्य अपेक्षित आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळेच हा कार्यक्रम आणखी फुलत जाणार आहे. या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम सर्व पालख्यांची ओटी भरली जाईल. उपस्थित भक्तगणांना येथील सर्व पालख्यांच्या पूजेकरिता सांगितलं लागेल. काही क्षणातच ही काही पालखी तसे येथे अर्पण होईल. त्या पालखीच्या आगमनानंतर लगेचच ज्या व्यक्तींना, ज्या सुवासिनींना या पालख्यांची ओटी भरायची, ज्या भक्तांना
पाटचं नाव दिसलं पाहिजे.
पालखीची ओटी भरायची असेल त्यांनी गर्दी इथे थांबायचं. पालखीजवळ पालखीचे गुरव आणि पाटील यांनी थांबायचं आहे. बाकीच्या सर्व भक्तगणांना, सर्व पालख्यांकडे, सर्व पालख्यांचे जे पाटील आहेत, जे गुरव आहेत, त्यांच्याकडे आम्ही एक या महोत्सवाच्या माहितीकरिता एक माहितीपत्रक दिलेलं आहे. ते माहितीपत्रक देवदर्शनासाठी गाव जायचं आहे. पालखीजवळ कृपया कुठे गर्दी करू नये. पालख्यांचे गुरव आणि पाटील यांनी कृपया सर्वांच्या ओट्या आणि पालखीच्या पाटलांकडे दिलेली होती आणि ती संपूर्ण माहितीपत्रक पूर्णपणे भरून आमच्याकडे त्यांनी देण्याची विनंती केली होती. आता आगमन होत आहे. या पालखीच्या आगमनानंतर लगेचच या महोत्सवातील प्रत्येक पालखीची पूजा करण्याची संधी प्रत्येक ग्रामस्थांना दिली जाणार आहे. त्यानंतर लगेचच इथे
2:30 वाजता श्रीदेव भैरी गुरवली ही पालखी शिमगा होते. त्याचप्रमाणे दुपारी 1 वाजता श्रीदेव भैरी धारपट यांच्या यारावाडी शिमगा पालखी सोहळा होतो. त्याचप्रमाणे सुरेश मंडळी या नियोजित 16 पालख्यांच्या अतिरिक्त श्रीदेव भैरी घंटाळवाडी साकोरे ही पालखी या सोहळ्यात सहभागी होते.
आपण इथे गर्दी करायचं
सहभागी होण्याचे आम्ही आमंत्रण दिलं होतं. ही शोभायात्रा उद्या दिवशी सकाळी 9 वाजता शिमगा महोत्सव
सुरू होईल. आपण सर्वांनीच या शोभायात्रेचा अवश्य लाभ घ्यायचा.
महोत्सवामध्ये सर्वांचं इथे पालखी महोत्सवामध्ये खास मुंबई येथून ही पायी ग्रामस्थ पालखी नाचण्याकरता नागरिकांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आम्ही स्वागत करतो. खास शिमग्यासाठी गावामध्ये येतो आणि आपापल्या खांद्यावर पालखी टाकण्याचा हा प्रयत्न असतो. त्याचा हा प्रयत्न आज येथे आपण यशस्वी करत आहोत.
या ठिकाणी पालखीजवळ ते मंडळाचे आहे.
या पालखी महोत्सवामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की फक्त पुरुषच नव्हे तर स्त्रियांनीही श्रद्धा होती, परंतु ती श्रद्धा आणि श्रद्धाच ठेवून हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडलेला आहे. तो साईश्वर.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
सादेव मालू शिगवण.
सादेव मालू शिगवण.
हां.
तुमच्या जे बाजूला जे व्यक्ती उभे आहेत त्या कोण आहेत?
पुजारी जानू गणपत शिगवण.
या मंदिराचे पुजारी आहेत.
हां.
अच्छा, पुजारी आहेत ते म्हणजे किती वर्षापासून या मंदिराची पूजा वगैरे पाठ करतात ते?
साधारणपणे 25 वर्षे पूजा वगैरे करतात ते.
25 वर्ष.
हां.
तुमच्या या मंदिरामध्ये जी मूर्ती आहे त्या मूर्तींची काही तुम्ही नावं सांगू शकता?
हो, सांगू शकता.
बोला.
शंकर भगवान, महामाई देवी, कालकाय.
हां हां. अच्छा अच्छा, बोला, हरकत नाही. तुमच्या या गावाचं नाव काय?
वाघवे चिखलीवाडी.
वाघवे चिखलेवाडी. तुम्ही जे मंदिरामध्ये मूर्ती आहेत ना, त्या मूर्तीपैकी ही मूर्ती आतमध्ये नाही ना?
हां. नाही.
नाही, म्हणजे साक्षात्कार इथंच ते रूपांतर झालं.
नाही. हां, इथं. हां.
अच्छा, दगडामध्ये रूपांतर झाले.
दगडामध्ये रूपांतर नाही, म्हणजे आपण एका दगडामध्ये तिचे दगड कोरून म्हणजे तिला
हां,
तिच्याचं पाषाण बसवलं.
पाषाण बसवलेलं.
पाषाण बसवलं. ह्या देवीचं नाव काय?
काल काय.
काल काय.
हां.
अच्छा, वरती म्हणजे मंदिर वगैरे तुम्ही ह्यामध्ये बांधू शकत नाही, म्हणजे तशी तिची इच्छा आहे का?
नाही नाही, ते म्हणजे ते आम्ही काही सर्व चौकशी केली, पण ते त्या ह्या देवीची कालकाई देवीची म्हणजे अशी मंदिराची इच्छा नाही म्हणून ती बाहेर आहे.
अच्छा अच्छा. तरी पण या देवीला किती वर्ष इथे झाले असेल की ते
ह्या देवीला तरी पण 200 वर्ष झाले असतील.
म्हणजे मंदिराप्रमाणेच ते
हां, मंदिराबरोबरच इथं स्थापन आहे.
ते साक्षात्कार घडलं तिथे. म्हणजे दुसरं तुम्ही बोलला ते पाण्याबद्दल, तर ते जे पाणी तर हे दाखवत आहे,
हां. हां. हां.
तर पाणीचं जर थोडं अनुभव सांगा की पाणी कसं रूपांतर झालं. तुमचे शिवलिंग आतमध्ये आहे मंदिरामध्ये, त्या शिवलिंगावरती जे काय तुम्हाला माहिती की कसं काय ते शिवलिंगापासून असे पाण्याचा पण उगम झाला, त्याबद्दल थोडं जरा माहिती सांगा तर.
हां. तर मी मगाशी बोललो तेच ना. आता हा जे मंदिर इथं उभारण्यात म्हणजे पूर्वी आला कसं वाडवडील बोलत आहेत की इथं मोठा जंगल होता आणि जंगल असताना इकडून गुरं वगैरे जायची, तर एक गाय होती, ते ह्या इथं जालमध्ये म्हणजे करवंदीची जाल अशी होती, त्या जालीमध्ये यायची आणि ते धारा वगैरे ते शंकराच्या पिंडीवरती सोडायची.
हां. अच्छा. हां.
त्यानंतर की आमच्या गावातले कोणी वाडवडिलांनी त्याचा शोध केला की या गाय या करवंदीच्या जालीमध्ये का का जाते, तर पाहिली ती शंकराची पिंडी तिथं उत्पन्न झालेली.
म्हणजे कायमस्वरूपीच ती जमिनीतून वर आलेली. त्यानंतर मग इकडं सर्व काही जंगल वगैरे साफ करून इथं त्या शंकराची पिंडी होती तिथंच असं या आपल्या मंदिराची स्थापना केलेली आहे.
अच्छा अच्छा.
त्यानंतर हा पाणी पण इथेच होता. ते शंकराच्या जे आता शंकराची पिंडी आहे तिथूनच तो असा म्हणजे ज्योत्यातूनच असा निघालेला आहे.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे ते काळी गायची त्या दुधाच्या धारा सोडायच्या तशा शिवलिंगावर सोडायची आणि त्या शिवलिंगापासून तुम्हाला माहिती पडलं की ते गाई जाते कुठे, ह्याचा तपास केल्यानंतर ते तुम्हाला साक्षात्कार तिथं घडलं आणि त्याच लिंगातून जे दुधाच्या धारा वाहत असती त्याच धारेतून हा पाणी वाहायला सुरुवात झाली पाहिजे, बरोबर ना?
हां, शिवलिंग. हां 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 हां
त्याचा पाण्याचा जरा उगम दाखवा आम्हाला जर.
हां. हे बघा, हे पाणी या आपल्या मंदिराचे ज्योत्याच्या मधल्या भागातूनच शंकराची जी पिंडी आहे त्या त्या भागातूनच हा पाणी म्हणजे निघालेला आहे.
हां.
आणि त्या पाण्याचा आम्ही सगळे ग्रामस्थ याचा वापर करतो, आंघोळीला, पियाला, धुण्याला, सर्वाला किंवा बागेला पण.
तुमचे हां हां.
हा, याच्यासाठी आम्हाला ह्याचा उपयोग होतो.
अच्छा, दुसरं पाणी बारमाही चालू असतं की थंड वगैरे गरम असं काहीच नाही ना?
नाही नाही, तसं थंड वगैरे गरम असं काय नाही, पण पाणी बारमाही चालू असते.
बारमाही चालू असतं म्हणजे फक्त थंडच.
हां, थंड.
काय काय ठिकाणी मंदिराचे म्हटलं तर कधी गरम पाणी होतं, कधी थंड पाणी होतं, असं काय नाही, म्हणजे थंड थंड पाणी असतं.
हां, थंडच, पूर्ण थंडच असतं.
अच्छा अच्छा.